आपण पाहत आहात T Balaji News.
Hindu सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं.
उद्धव ठाकरे यांचे हात बळकट करण्यासाठी सर्वांनी एकत्र या, अनिल कोकील. सोलापूर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा लोकसभा निवडणूकसाठी सोलापूर शहरातील महत्त्वाची बैठक पूर्व विभागातील व्यंकटेश्वर सांस्कृतिक भवन येथे दिनांक तेरा बुधवारी सायंकाळी सहा वाजता संपन्न झाली. सोलापूर लोकसभा निवडणूकच्या निमित्ताने बूथ यंत्रणा सक्षम करण्यासाठी संपर्क प्रमुख अनिल कोकील साहेब बोलताना म्हणाले की, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे हात बळकट करण्यासाठी आपले सर्व मतभेद विसरून सर्व पदाधिकारी शिवसैनिकांनी एकजुटीने रात्रंदिवस काम करावे. महाराष्ट्राचे सर्व उद्योग व मुंबईचे महत्त्व संपवण्याचा प्रयत्न करणारे भाजपा हा एकमेव आपला दुश्मन आहे, हे एकच लक्षात ठेवून सर्वांनी एक दिलाने काम करावे. या प्रसंगी उद्धव ठाकरे यांचे हात बळकट करण्यासाठी संपर्क प्रमुख अनिल कोकील यांच्या नेतृत्वाखाली शेकडो महिला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केले. सुधीर संगेपाग, अहमद इनामदार यांचाही शिवसेनेत प्रवेश झाला. प्रथम नितीन मंडळकरचे वडील राजू बिराजदारच्या सौभाग्यवती संतोष केंगनलकर यांचे बंधू यांचे निधन झाले, त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आले. प्रसंगी उपनेते शरद कोळी, पुरुषोत्तम बर्डे, उत्तम प्रकाश कंदारे, अजय दासरी, अमर पाटील, दत्ता गणेशकर, प्रताप चव्हाण, महेश धाराशिवकर, दत्तात्रय वानकर, संतोष पाटील, विष्णू कारमपुरी, निरंजन बोद्दुल, बाळासाहेब गायकवाड, बालाजी चौगुले, शशिकांत बिराजदार, दादा गेजगे, विठ्ठल वानकर, रवी कांबळे, अनिल जाधव, सौ ज्योती बसवंती, अमिता जगदाळे, अंबादास चव्हाण आदींची प्रमुख उपस्थिती होती. शेवटी सुरेश शिंदे यांनी आभार मानले.
आपण पाहत आहात T Balaji News.